हां, तर मित्रांनो, आता फायनली आपण गंजी ही लावलेली आहे. तर यामधली ही कोहिनूरची संकरित व्हेरायटी होती, आपण त्याला प्लेन शेंगा आहेत. आणि हे जे आहेत ज्यामध्ये आपल्याला केसाळलेल्या ज्या शेंगा दिसत आहेत, तर ह्या केसाळलेल्या शेंगा ह्या याच्या ते Ajitची व्हेरायटी आहे मित्रांनो. तर सगळ्या याला आपण बघू शकतो की ही जी Ajitची व्हेरायटी आहे ही मला थोडी याच्यापेक्षा बेटर वाटली, कारण हे एकच झाड आहे आपण बघू शकता. तर या एका झाडामध्ये आपल्याला जे शेंगा आहेत तर त्या 70पर्यंत आहे ना, 60 ते 70 75ही आहेत मित्रांनो. तर ह्या एका एकरीमध्ये आपण एका एकरामध्ये 22 किलो बियाणं यावर्षी टाकलं होतं. तर अशा परिस्थितीमध्ये हे दोन्ही सध्या मिक्स झालेलं आहे. आणि आपली गंजी इकडून बघू शकता आपण, दाखवा मागल्या भाऊ इकडे या थोडे. तर ही गंजी आपली आहे. तर त्यामध्ये आता आपला जो ॲव्हरेज आहे आणि ह्या मित्रांनो सर्व आपण हे दोन झाडं आहेत आणि या 2-3 झाडाच्या जे शेंगा आहेत काही पातळ आहेत, परंतु एकंदरीत ज्या शेंगा झालेल्या आहेत तर त्या आपल्याला छान दिसतात. दोन्ही याच्यामध्ये झाडं मिक्स आहेत. तर ह्या परिस्थितीमध्ये सगळे Ajitचे झाडं आहे मित्रांनो. तर हे घो जे आहेत तर ते दरवर्षीच्या तुलनेनं चांगले असलेले दिसतात. आता आमचे जे अनुभवी आहेत मांगीलाल भाऊ, आम्ही दोघं मिळून शेती करत असतो. मांगीलाल भाऊला काही प्रश्न आहे का? मांगीलाल भाऊ बोला आता. आता कसं वाटलं एकंदरीत या वर्षी?
या soyabeanपेक्षा आपलं soyabean एक नंबर आहे सर.
हो का?
हो, आपलं soyabean एक नंबर आहे. soyabean lakh.